हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी मुंगाची डाळीचे आज वडे बनवणार आहे. तर मुंगाची डाळ मी अर्धा तास झाले भिजू घालून ठेवले होते. तर मी आता ताटामध्ये काढून घेतलेले आहे मुंगाच्या डाळीला. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओला बघा आणि व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की तुमच्याकडे पर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचू शकेल याच्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. याच्यामध्ये मी कांदे ॲड करून घेतलेले आहे. जेवढे कांदे असले तेवढे टेस्ट पण चांगला राहते आणि खायला पण चवी लागतात, छान लागते. जेवढे जास्त कांदे असले तेवढे बरे असते. तर बघा मित्रांनो, मी याच्यामध्ये कांदे ॲड केले आहे. नंतर मिरची पावडर पण ॲड केला. हे तुम्ही आपल्यानुसार घाला मिरची पावडर. आणि याच्यामध्ये हळद पण घातले. हळद घालून झाल्यानंतर धनिया पावडर घातले, मीठ घातले, चवीनुसार मीठ घातले. आता या बेसन घातले त्याच्यामध्ये आणि थोडासा गव्हाचं पीठ पण घातला आणि त्याच्यामध्ये मी पेस्ट तयार केलेला होता अद्रक लसणाचा, ते इथं घातले मी. आणि आता मिक्स करून घेते सर्वांना. पूर्ण पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्या चांगल्यापैकी असं घट्ट घट्ट त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, पाणी घातलं तर जास्त गेलसरसारखं होते. तर बघा, मी अशा पद्धतीने याच्या पेस्ट तयार केलेला आहे, म्हणजे डाळीच्या वडे बनवण्यासाठी तयार आहे. त्याच्यात तेल घातलं की चव पण छान येते. आता ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही एक बूंद घालून बघायचं की ते वर आलं की समजून जा की ऑइल गरम झालेलं आहे. आणि बघा, आता एक याच्यामध्ये वडे घालायला सुरुवात केलेली आहे. असे मी घरेलू पद्धतीने मी वडे बनवले आहे. तर तुम्ही कसे बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडेल तर लाईक नक्की करा. चॅनलला प्लीज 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 सपोर्ट करा माझ्या चॅनलला, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर बघा, हे माझे वडे बनवून तयार झालेले आहेत. बनवून झाल्यानंतर बाहेर काढूया. बाहेर काढल्यानंतर त्याच्यात तेल या छाननीमध्ये थोडा झिरपू देऊया. बघा, माझे वडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही कसे बनवता नक्की सांगा. Bye bye.